अर्थनागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाच्या डे केअर सेंटर शाळेत दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी ज्ञानार्थ बचत योजना प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, पंडित दीनदयाळ पतसंस्था अहमदनगरचे अध्यक्ष वसंतजी लोढा, मल्टीस्टेट पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश मामा बावळे लाभले होते. कल्याणी महिला पतसंस्थेच्या अध्यक्ष व ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळाच्या सहसचिव डॉक्टर अंजली पाटील तसेच अर्थनागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष व ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळाचे सचिव गोपाळराव पाटील, अर्थनागरी पतसंस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. तसेच डे केअर सेंटर शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी मरवट व इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका तनुजा कुलकर्णी, उपमुख्याध्यापिका कल्पना चव्हाण, शीतल वेळीस देखील उपस्थित होत्या. संस्थेचे संचालक माननीय गोपाल पाटील सर तसेच महासचिव अंजली पाटील यांच्या नेतृत्वात या पालक सभेतून एक नवीन उपक्रम आकारास आला. सर्वप्रथम प्रमुख अतिथींच्या हस्ते वृक्षपूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय गोपाळ पाटील सर यांनी केले. यावेळी सरांनी ज्ञानार्थ बाल गोपाळ बचत ठेव या महत्वाकांक्षी योजनेबद्दल माहिती देऊन सर्व पालक व विद्यार्थी यांना ज्ञानार्जन करत असताना त्याला अर्थाची जोड देण्यासाठी अर्थनागरी पतसंस्थेचे सभासद होण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांना लहान वयातच बचतीची सवय लागावी, त्यांना बँकेचे व्यवहार कळावेत या उद्देशाने ही योजना तयार करण्यात आली आहे. तुमच्या 1 रुपयाची बचत म्हणजे 10 रुपयांची कमाई या योजनेबद्दलच्या इतर महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख त्यांनी केला. त्यानंतर कार्यक्रमाचे अतिथी मान्य श्री काकासाहेब कोयते यांनी सुरुवातीला या महत्वाकांक्षी चळवळीचे खजिनदार यांचे अभिनंदन व कौतुक केले. या महत्वाकांक्षी योजनेनिमित्त प्रथमदर्शनी नर्सरी ते दुसरीच्या 6 विद्यार्थ्यांना प्रतिनिधी स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते बचत कपाट देण्यात आले. या योजनेत सहभागी होण्यासाठी पालकांनी अतिशय उत्साहाने या कार्यक्रमास हजेरी लावली. शेवटी सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका सौ पूजा केदार यांनी केले.